नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी पौष्टिक पालक चिला बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी पालक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यातील अर्धा पालक आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पालक उभा कट करायचा आणि नंतर असा बारीक कट करायचा आहे. यातील अर्धा पालक मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. आता राहिलेल्या पालकाची आपल्याला प्युरी बनवायची आहे. कट केलेला पालक बाजूला काढून ठेवूया. प्युरी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. पालक अशा प्रकारे मोठा मोठा कट करायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट वाटायची आहे. इथे एक बाउल घेतलाय. आता बारीक कट केलेला पालक यामध्ये टाकायचा. त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, लाल तिखट, तुम्ही आवडीप्रमाणे इतरही भाज्या यामध्ये टाकू शकता. थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, तीन चमचे बेसन पीठ आणि तयार पालकाची प्युरी टाकायची. हे चमच्याने सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं. थोडंसं पातळ बॅटर तयार करायचं. पॅन ठेवला आहे गरम व्हायला, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि थोडंसं पसरवून घ्यायचं. आता तयार बॅटर यामध्ये टाकायचं आणि हाताने किंवा चमच्याने याला थोडंसं पसरवायचं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये करू शकता. इथे मी अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. वरतून थोडंसं हडकलं की याला तेल लावायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, त्यामुळे आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जाईल. तेल लावून झालेलं आहे. खालच्या साईडने भाजलं की मग पलटी करायचं आहे. पलटी करून दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. इथे मी दोन्ही साईडने आलटून पालटून छान असं भाजून घेतलेलं आहे. आपला पौष्टिक असा पालकाचा चिला तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.